Pune Porsche अपघात प्रकरणातील आरोपी शिवानी अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांना दहा जूनपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. तर डॉक्टर अजय तावरे, अतुल घटकांबळे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना सात जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. हवेली तालुक्यातील मौजे कुंजीरवाडी येथील भाविक बबन रामचंद्र तुपे यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी सोन्याचा हार अर्पण केलाय. श्री विठ्ठलाच्या चरणी चार पदरी तर माता रुक्मिणीच्या चरणी पाच पदरी सोन्याचा हार अर्पण केला. हाराचे एकूण वजन हे दोनशे एकोणपन्नास ग्रॅम असून त्याची किंमत जवळपास पंधरा लाख एक्क्याण्णव हजार एकशे दहा रुपये इतकी आहे. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं त्यांची प्रतिमा आणि उपरणे देऊन तुपे यांचा सत्कार करण्यात आला. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधत ग्रीन होप या पर्यावरणवादी संस्थेतर्फे नवी मुंबईत वृक्षारोपण करण्यात आलं. नवी मुंबईतील प्रत्येक भागांमध्ये वृक्षारोपण करत पर्यावरणविषयी जनजागृती देखील करण्यात आली. मनमाड शहरावर पाणी टंचाईचं सावट पाहायला मिळतंय. धरणांनी तळ गाठल्यानं मासे मासेमारी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी केल्याचं चित्र देखील पाहायला मिळतंय. सध्या मनमाड शहराला महिन्यातून एकदाच पाणीपुरवठा होत असून यामुळे नागरिकांना मात्र मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. या धरणानं तळ गाठल्यानं आता पालखेडच्या रोटेशनवरच मनमाडकरांची भिस्त आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यामध्ये मेघ मेघगर्जनेसह पावसानं हजेरी लावलेली आहे. मेघगर्जनेसह पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळे बळीराजा मात्र सुकावलाय. येवला शहरासह परिसरामध्ये दुपारच्या सुमारास पावसानं हजेरी लावली. आठवडा बाजार असल्यानं अचानक आलेल्या पावसामुळे बाजारामध्ये आलेल्या नागरिकांची एकच तारांबळ उडालेली होती. तालुक्यातील अनकई येथील विनायक जाधव यांचे शेतावरील सोलर पंप हा वादळी पावसानं उडून गेलाय. जवळपास दोन लाख रुपयांनं ह्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पावसानं हजेरी लावली असली तरी देखील मोठ्या पावसाची प्रतीक्षा येवला तालुक्यातील शेतकरी करतायत. वर्ध्याच्या तळेगाव येथील लागलेल्या आगीमध्ये दोन घरं जळून खाक झालेली आहेत. ही आग एवढी भीषण होती की घर आणि घरातील साहित्यांचं पूर्णपणे जळून राख झाली आहे. ही आग कशानं लागली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही, तरी आगीमध्ये मात्र मोठं नुकसान झाल्याची माहिती आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
दिल्लीतील पाणी टंचाईवरती तातडीची बैठक घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिलेले आहेत. पाच जून रोजी बैठक होणार असून केंद्र सरकार, हरियाणा सरकार, हिमाचल प्रदेश आणि दिल्ली सरकारची तातडीची बैठक होणार आहे. दिल्लीतील पाण्याची समस्या सोडवावी लागेल असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. जलशुद्धीकरण केंद्रामध्ये देखभाल आणि दुरुस्तीमुळे कल्याणमधील पाणीपुरवठा बंद असणार आहे. दुसऱ्या दिवशी कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असून कल्याण डोंबिवलीकरांचा पाणीपुरवठा बंद आहे. एसटी महामंडळानं उत्पन्नाचा एक पर्याय म्हणून मालवाहतूक सुरू केली आहे. यातून अल्प खर्चामध्ये एसटीला चांगलं उत्पन्न मिळत होतं. मात्र आता एसटी महामंडळाचं मालवाहतुकीकडे दुर्लक्ष झालेलं असून त्यामुळे मासिक उत्पन्नामध्ये पंचाहत्तर टक्क्यांची घट झाली आहे. भारतात कोरोना महामारीनंतर डीजेवर नाचताना, पार्ट्यांचा आनंद लुटताना आणि कार्यालयांमध्ये काम करताना अचानक हृदय बंद पडण्याची प्रकरणं अजूनही देशामध्ये पाहायला मिळत आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये देशामध्ये अचानक हृदयविकाराच्या झटक्यांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. हसताना, खेळताना, काम करताना आणि बसताना, व्यायाम करताना देखील लोक हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू पावत असल्याची आकडेवारीही समोर येते. Pune कल्याणीनगर अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या रक्त चाचणी संदर्भात रिपोर्टमध्ये फेरफार केल्याप्रकरणी पोलिसांनी दोन जणांना अटक केलेली आहे. मुंबईतून Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार ससूनमध्ये रक्ताचे नमुने बदलण्यात या आरोपींचा हात होता अशी माहिती पोलीस तपासामध्ये समोर आलेली आहे. अशफाक मकानदार आणि अमर गायकवाड अशी दोन आरोपींची नावं आहेत. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेनं त्यांना मुंबईतून ताब्यात घेतलेलं आहे. हिंगोली राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान वसमत आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि करिअर मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी साखर महासंघाचे अध्यक्ष जयप्रकाश दोडेगावकर, आमदार राजू नवघरे आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून वसमत विधानसभा मतदारसंघातील इयत्ता दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थी आणि सोबतच पालकांचं देखील सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आलं. सांगली शहरामध्ये परिसरामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा जोरदार हजेरी या ठिकाणी मान्सूनपूर्व पावसानं लावली आहे. शहरासह अनेक भागांमध्ये दमदार असा पाऊस पडलाय. सकाळपासून सांगली शहरामध्ये उकाडा वाढलेला होता, मात्र आता दुपारनंतर ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. पाऊस पडलेला असून या ठिकाणी पावसामुळे नागरिकांची मात्र आता तारंबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
पैठणच्या पाचोड परिसरामध्ये सलग दोन दिवस पावसानं रिमझिम हजेरी लावली, त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालेला आहे. यावर्षी छत्रपती संभाजीनगरचं तापमान हे चाळीशी पार चढलेलं होतं, मात्र पावसानं तापमानामध्ये घट झाल्याचं पाहायला मिळतंय. अचानक हवामान बदलामुळे शहरामध्ये पावसाचं आगमन झालंय आणि यामुळे हवेत गारवा निर्माण झालेला असून उष्णतेपासून नागरिकांना आता मात्र दिलासा मिळतोय. मनमाड, नांदगाव आदी परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. शेतकरी सुखावलेला असून गेल्या कित्येक दिवसांपासून नागरिकांना देखील उकाड्यापासून सुटका मिळाल्याचं चित्र आज पाहायला मिळतंय. या पावसानं आता शेतकरी राजा आपल्या मशागतीचं काम आता मोठ्या गतीनं सुरुवात सुरुवात करू लागलेलं आहे आणि तसं चित्र ह्या भागांमध्ये पाहायला मिळतंय. समृद्धी महामार्गावरती अपघाताची मालिका सुरूच आहे. समृद्धी महामार्गावर पुन्हा अपघात घडलेला आहे आणि या अपघातामध्ये ट्रॅव्हल्स पलटी झालेली असून सदर ट्रॅव्हल्स ही रायपूरवरून पुण्याकडे जात असताना सकाळच्या सुमारास डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये समृद्धी महामार्गावर पेट्रोल पंपाजवळ ड्रायव्हरच्या चुकीमुळे ट्रॅव्हल्स पलटी झाल्याची प्राथमिक माहिती कळतीये. ट्रॅव्हल्स पलटी होताच ड्रायव्हर हा पसार झालेला आहे, तर ट्रॅव्हल्समधील चार ते पाच प्रवासी हे किरकोळ जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली.